तर इकडे कृषी कायदे रद्द करण्याच्या मागणीसाठी दिल्लीच्या वेशीवर शेतकरी आंदोलन करतायत. मात्र या आंदोलनामुळे व्यापाऱ्यांचा माल पुरवठा करणाऱ्या साखळीवर मात्र मोठा परिणाम झालाय. व्यापाऱ्यांचा दिवसाला 3500 कोटी रुपयांचं नुकसान होत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांशी सुरू असलेला संघर्ष लवकरात लवकर मिटवण्याचं साकडं या व्यापारी संघटनांनी केलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत आहेत प्रशांत कदम. प्रशांत, 21 दिवस झाले हे आंदोलन सुरू आहे, काय परिणाम होतोय व्यापाऱ्यांवर, त्यांची काय भूमिका आहे?
प्रज्ञा, असोचेम या उद्योग विश्वाशी निगडीत असलेल्या एका संस्थेचा हा अहवाल आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की दिवसाला 3500 कोटी रुपयांचं नुकसान होत आहे आणि याचं कारण साहजिक आहे की पंजाब आणि हरियाणा ही केवळ शेतीमध्ये अग्रेसर असलेली राज्य नाही आहेत, तर या राज्यांमधून वेगवेगळ्या म्हणजे बिझनेसमध्ये सुद्धा अग्रेसर असलेली लोकं आहेत, पंजाबी वेगवेगळ्या भागामध्ये आहेत आणि या शेतकरी आंदोलनाला 21 दिवस पूर्ण झालेले आहेत. दिल्लीतल्या काही सीमांच्यावरती शेतकरी अडून बसलेले आहेत, त्याच्यामुळे काही ठिकाणी रास्ता रोको झाला, मध्ये काही दिवस रेल्वेसुद्धा बंद पाडण्यात आलेल्या होत्या. उत्तर भारतामध्ये रेल्वे अनेक ठिकाणी डायव्हर्जन कराव्या लागत आहेत आणि याच्यामुळं व्यापाऱ्यांचा माल जो आहे तो पोहोचण्यामध्ये अडचणी होत आहेत, काही ठिकाणी तो पूर्णपणे पोहोचलेला नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची भीती म्हणजे आता 25 डिसेंबर ख्रिसमसचा सीझन जो आहे तो सुरू होतोय, त्याच्यानंतर नवीन वर्षाचं सेलिब्रेशन, या सगळ्या दिवसांमध्ये व्यापाऱ्यांच्या एका म्हणजे वेगळ्या पद्धतीनं सगळ्या मार्गाला सुरुवात होत असते आणि तो जर हंगाम वाया गेला तर हे नुकसान जे आहे ते आणखीन वाढू शकतं, ही भीती त्यांना वाटते आणि त्यामुळं त्यांचं म्हणणं आहे की या संपूर्ण आंदोलनावरती तोडगा जो आहे तो निघाला पाहिजे. आत्ता या क्षणाला दिल्लीतल्या 4 सीमांच्यावरती शेतकरी ठाण मांडून आहेत. जरी म्हणजे टिकरी आणि सिंघू या दोन बॉर्डरवरती संख्या जास्त आहे, तिथलं ट्रॅफिक जे आहे ते दोन्ही बाजूचं बंद आहे. इतर ठिकाणी वाहतूक जी आहे ती डायव्हर्जन करण्यात आलेली आहे, मार्ग सुरू आहेत. मात्र जर का सरकारनं तातडीनं तोडगा काढला नाही तर शेतकरी अधिक उग्र होऊ शकतात आणि त्यामुळं जे नुकसान होऊ शकतं त्याची कल्पना असोचेमच्या या अहवालामध्ये सरकारला दिली गेलेली आहे.
प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.